दादा, तुम्ही इकडे या.
हा.
थोडं थोडं खाली घ्या सगळ्यांची.
जरा खाली जरा.
रोल रोल हा सर.
खरं तर सर्वांची आर्ची म्हणून तुम्ही प्रचलित आहात. आज स्वतःच्या होमटाऊन जिल्ह्यामध्ये आपण आलेला आहात. कसं वाटतं इथलं वातावरण? कारण नेहमी पुण्या मुंबईमध्ये मोठी गर्दी असते, मात्र आज ग्रामीण भागामध्ये देखील ही नाट्य चळवळ जी आहे, सिने मराठी चित्रपटसृष्टी जी आहे ती इथे अ, झिरपलेली पाहायला मिळते. काय सांगाल?
अर्थात एकतर आनंद होतो, सोलापूरची कन्या म्हणतात आणि आपल्याच गावात एक उत्सव आहे असं जवळपास मला फील आहे आणि सगळे त्याच्यात अ, सहभागी होत आहेत आणि नवीन एक्सपिरियन्स आहे, नवीन अनुभव आहे. तर मला छान वाटतंय की याचा मी एक भाग आहे आणि मी एवढं सांगेन की खूप सुंदर नाटकं होत आहेत तिथे, तर ज्यांना कुणाला वेळ मिळेल त्यांनी प्लीज येऊन बघा.
अ, खरं तर ग्रामीण भागामधून आता मोठ्या रुपेरी पडद्यावर देखील आपली बऱ्याचदा एंट्री झालेली पाहायला मिळते. ज्या नवीन अ, ज्या काही मुली असतील किंवा नवीन कलाकार ज्या आहेत, तर त्यांच्यासाठी काय आवाहन कराल? काय नक्की आपण केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला संधी मिळू शकेल चांगल्या पद्धतीने?
प्रयत्न, जर संधी हवी असेल तर प्रयत्न करत राहायला पाहिजे. सिलेक्शन होऊ न होऊ, आपलं काम प्रामाणिकपणे केलं की संधी आपल्याला मिळतेच. आणि काम मोठ्या पडद्यावरचं असू, छोट्या पडद्यावरचं असू किंवा नाटक असू, मला वाटतं काम हे काम असतं, ते कमी जास्त नाही. त्याच्यामुळे जे मिळेल काम ते प्रामाणिकपणे करत राहा.
यापुढचं अ, नवीन काय घेऊन येत आहात? मराठी कलाकार असतील, हिंदी अ, मराठी श्रोते असतील किंवा हिंदी असतील, काय नवीन देत आहे प्रेक्षकांना?
<laughs> आता काही फिल्मचं शूट चालू आहे, ते पूर्ण झालं की सगळ्यांना अ, कळवण्यात येईल की काय येतं. Thank you.